ह्याचा गॅप घेतला मी. अश्मी स्तंभ पाहण्यासाठी सुरुवात झालेली आहे. पहिल्यांदाच केडींना सोडून नवीन लोकांसोबत ट्रॅकवर.
बसा ना, बसा, बसून या.
बसून शिस्तीत खाली बसायचं.
मॅडम तिथे उभा राहिला, तिथं जा.
हा, ओके. हा, आता तसंच इकडं पाय टाकायचं.
शाहरुख आला, शाहरुख आता. काजल कुठे दिसली? दिसन झाली अजून.
बुकिंग करायचं.
काजल रेल्वेच्या पाठीमाग पळून गेली. नाही, रेल्वेच्या पाठीमाग पळाले अजून.
तुम्ही कोणाची आठवण काढली तर ते आता पोस्ट सोडणार नाही.
आता काय आहे बघा, थोडी याची माहिती देतो आणि कसं आपल्याला हा इव्हेंट एक्झिक्यूट करायचा आहे ते पण सांगतो. सगळे आलेत का आपले? इथे एक दोघी जण आहेत ना? एकदा काउंट घ्या फक्त इथून.
हो, चला.
एक म्हणतो, प्रत्येकाने एक एक नंबर म्हणायचं काय?
दोन, तीन असं करायचं. दोन म्हण.
दोन.
तीन.
चार, पाच,
सहा, सात, आठ, नऊ.
10,
नऊ.
11,
12,
13,
14, 15, 16,
19.
हा, 20, 21.
बरोबर आहेत ना? 21.
21च होते का?
22 होते ना?
नाही, नाही,
व्यवस्थित बघा हा, तिकडे बिबट्या बिबट्या फिरतो तिकडे.
ठीक आहे. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचं भ्रमंतक आयोजित आपली जे काही अश्नी स्तंभ, मसाईदेवी मंदिर, पांडवदारा लेण्या आणि पावनगड भ्रमंती आणि रॅपलिंग मोहिमेत सर्वांच्या वतीनं, ग्रुपच्या वतीनं तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज या ठिकाणी आपण दिनांक 19 जानेवारी 2025 रविवार या ठिकाणी आलो आहे. पहिला हा आपला पॉईंट आहे तो अश्नी स्तंभाचा आहे. These are basalt rock columns आणि जवळपास 65 मिलियन इयर्स अगो हे तयार झालं.
येस. आणि हे फक्त म्हणजे ऑल ओव्हर वर्ल्ड खूपच दुर्मिळ ठिकाणी हे आहेत. आणि ह्याची विशेषता अशी की ज्यावेळेस हे वॉल्कॅनिक इरप्शन झालं, मी थोडं मराठी माझं कच्चं आहे टेक्निकल वर्ड्स, पण ज्यावेळेस हे वॉल्कॅनिक इरप्शन झालं त्यावरती हे जे स्प्राउट्स होते जिथून मोल्टन लावा आणि मॅग्मा बाहेर आला, ते स्प्राउट्स तशी इंटॅक्ट राहिले आणि जे काही सॉईल होतं ते इरोजन आणि वेदरिंग फिनॉमिनामुळे निघून गेलाय. आणि ह्यामध्ये आयर्न कंटेंट जास्त असल्यामुळं वरती आता जाऊन आपण तुम्हाला डेमो देऊ की त्यावरती आपण जर नॉक केलं तर प्रॉपर लोखंडाच्या वस्तूवर नॉक केल्यावरती कसा आवाज येतो तसा येतो. त्याचबरोबर तिथं एक दंतकथा सुद्धा आहे लोकप्रचलित, की असं म्हटलं जातं की मसाई पठारवरून एक वराड, लग्नाचं वराड चाललेलं पुढं, आणि इथं आला की एक विधी करायचा होता मसाई पठारावरती. तो विधी न करता गडबडीत ते पुढं आले आणि त्यामुळे पुढं आल्यावरती पठार उतरायच्या आधीच ही जी सगळी दगडं आहेत म्हणजे हे वराडी आहेत, वराडी, आणि हे वराडी जागच्या जागी त्यांचं दगडांमध्ये रूपांतर झालंय, अशी एक आख्यायिका आहे, मान्यता आहे. आणि तर हे scientifically these are basalt rock columns. आता आपण इथून सुरुवात करतोय, ठीक आहे. आणि we are proper on time, तसं काही इश्यू नाही आहे. फक्त इथं थोडंसं टेक्निकल पॅच आहे, त्यामुळे रश न करता साधारण एक 2-3 फुटाचा प्रत्येकामध्ये अंतर ठेवून शक्यतो एक 5-5 किंवा 7-7च्या बॅचेसनंच आपण वरती जाऊ. आणि जास्त तिथं फोटोजेनिक आहे तो नजारा, त्यामुळे फोटोज वगैरे नक्कीच तुम्ही घ्या, व्हिडिओज वगैरे घ्या, पण तिथं जास्त वेळ नको घालवायला, कारण की सगळ्यांना ते मिळू देत. त्यानंतर आपण शक्यतो लेडीज किंवा जे काय असे ज्यांना शक्य नाही त्यांनी हे जो पिलर दिसतोय ना, तो जो पिलर आहे त्यामध्ये जे क्रॅक बरोबर सर्विकल, तर ते आहे ते निसर्गानं तयार केलेली खिडकी असं त्याला म्हणतात. तर ज्यावेळी ती चढून तिकडे येता तिथून बघितलं ना, खूप छान असं पुढं दृश्य दिसतं. म्हणजे असंही दिसतंच, पण त्या खिडकीमधून बघितलं की आणखीन त्याचं एक थोडंसं फ्रेम मिळते ना त्याला, खूप छान असा व्ह्यू होतो. तो निसर्गानं तयार केलेली ती खिडकी. आणि ते जे 3-4 दगड आहेत पिलर्स एकावर एक, ते म्हणजे आम्ही थ्रोन म्हणतोय त्याला, म्हणजे सिंहासन. म्हणजे मी यशोधन लास्ट टाइम आम्ही आलतो त्यावेळेस तिथं असे बसून फोटोज काढल्यात, खूप छान फोटोज येतात. फक्त तिथं जायला खूप टफ आहे. ज्यांना गुडघ्यांवरती प्रेशर येणार नाही, ज्यांना काही इश्यू येणार नाही, अशांनीच तुम्ही जाऊ शकता तिथंपर्यंत. आम्ही रेस्क्यू करायला तुम्हाला हात द्यायला वगैरे असेलच असेल, पण शक्यतो हा जो पुढचा पिलर आहे इथंपर्यंत जास्तीत जास्त करून या, ठीक आहे. आणि तिथंच तो स्टोन आहे जिथं की तुम्हाला आवाज वगैरे येतात. शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की राजमाता जिजाऊ मासाहेब की हर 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 चलो या, सावकाश या, फक्त गडबड नको आहे.
जय, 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 महादेव, महादेव.
रॅपलिंग पण माझं बरं का तिसऱ्या का चौथाच नंबर लावला त्यांनी. खाली जाऊन फोटो काढा म्हणते, खाली जाऊन फोटो काढा तुम्ही म्हटलं चला, व्हेरी गुड.
सौरभ, तुला काठी घेऊन चढता येत नसेल तर दे कोणाला तरी बाळ मागे.
घेऊ का ती काठी?
ये बाळ, शिस्तीत आहे का बाळा?
आता चढू शकते.
हा, तिथं जाऊन ते सिंहासनावर फोटो घ्यायचा असेल तर.
हा, आपण पलीकडे जाऊ.
हॉरिझॉन इथेच येतोय ना?
हे काय, हे इथंच वाजवलेलं आहे.
हा, हेच ना.
हे वाजून वाजून.
ही विंडो इथं आहे, या इथं वरती आहे विंडो.
नाही, ही पण दिसतेच की, बघा की.
अरे, पण ते वाजवायचं कशाने? छोटे दगडच नाही आहेत.
हे आहे की 6,500 वर्ष जुना.
शिस्तीत.
6.5 मिलियन.
मिलियन, हा, मिलियन आहे.
हजार 65 लाख.
नाही,
रिस्की आहे, तिथं नको.
नाही नाही, तसं जास्त लांब पाय पसरला असं जाऊ नका. हे बघा, इकडून येऊ शकता.
त्यांचं राईट पाय आहे ना, त्या दगडावरती
हो, त्या बाजूने या वाटलं तर.
इथे इथे ह्याला धर.
स्टिकला नाही, हातच द्या. स्टिकला नाही, हात.
स्टिकला नको हा.
शिस्तीत आहे ना, घसरू नको त्याच्यावर पाहिजे.
हे बघा मॅडम.
जरा स्टेबल स्टेबल.
त्या दगडावरती आणि बसा वाटलं.
हा.
इकडे आले, तिकडून या तुम्ही. इकडे खड्डे आहेत, त्या साईडने.
जरा असं स्माइल कर, फोटो काढते.
एवढं वर्ष गेली, 65 लाख वर्ष गेली.
तुम्ही या इकडे, त्यांना येऊ द्या.
नाही, मी ह्यांना घेतो.
हा, तेच.
त्या मॅडम मॅडम.
त्या दगडावर पाय ठेवा द्या.
हा.
इथे प्लेन ह्याच्यावर, प्लेन ह्याच्यावर ह्याच्यावर ह्याच्यावर.
शिस्तीत या.
हो मॅडम, मॅडम.
तुला जसं सोयीस्कर पडते तसं हळूहळू थोडे थोडे पाहिजे. हा, इथे इथे.
हो, तिथूनच इकडे पाय द्या.
आता इथून या.
लीसने, हा, तेच की.
नाही, पायाचा पाय अडकून हे होईल.
65 लाख वर्ष पडले.
पलटवायचं म्हटलं तरी पडणार नाही.
आपल्यावर वेळ.
छोटा तेवढा हलतोय.
65 मिलियन वर्ष.
आपण अजरामर व्हायचो.
आपला खडक पडायचा इकडे.
वराडाच्या जागी आपलं नाव येईल.
जंगल बाग असलं नाही, असलं नाही, असलं नाही. जंगल बाग बऱ्यापैकी जास्त.
पण असं चढ नाही, चढ नाही. हे डेंजर आहे उलट. हे थांबत थांबतच केलं पाहिजे. हे असे थांबत थांबत करायला पाहिजे.
हम काटत काटत काटत.
जाणार नाहीये, मग आम्ही जाऊ का मग? नाही, त्यांनी थांबा म्हटलं, तिथं जागा नाहीये. हा, ह्या जाणार नाही.
मला वाटलं सगळे जाणार आहे, मग आपण जाणार असं वाटलं. त्या म्हणाल्या नाही, तुम्ही जावा, मी थांबते.
आहे का दगड? हा, वाजवा.
वाजवा.
आवाज हा.
आता ह्या दगडावर वाजवा.
हो, जरा एक मिनिट, शूटिंग कर.
नाही नाही नाही, तो नाहीच आहे.
दगड आहे.
फक्त हा.
एक मिनिट.
ह्याला पण वाजवलं तरी येईल.
दगड इकडे.
माझ्याकडे नाही आहे दगड.
काठी.
मोबाईल.
बघा.
नाही, हे उडत नाही कसं आवाज?
बरं ऐका आता हे बघा.
सगळे आश्मी दगड नसतील माझ्या मते, सगळे दगड.
हा, घेऊन या, घेऊन या.
हो, दगड द्या की, टाका मॅडम इकडे. नाही, मोठा आहे ना. मला वाटलं छोटा आहे.
तो लहान छान आहे.
सर, लहान देता इकडं? हा इकडं बघतो.
नाही नाही नाही.
कुठलाच
नाही, हा जरा सॉलिड वाटतोय.
गेलोय आम्ही.
सॉलिड वाटतोय तो.
Solid आहे.
तुम्ही सगळ्यावर मारून बघितलंय.
हे
बघा, तिथे एक दगड आहे.
असं इकडे.
बरं, आलं ना लक्षात, आलं ना?
हे पण दिसतो. बघा, जागा व्यवस्थित ठेवा.
महत्वाची फॅक्ट जी आपल्याला विजय सरांनी सांगितली ती अशी की या दगडामध्ये लोखंड, आयर्नची मात्रा किंवा पर्सेंटेज जास्त आहे. म्हणजे हा एक मेटॅलिक स्टोन आहे. पहिले आपण हे मान्य करूया. यामध्ये हा एकटा दगड जो आहे आता हा वाचतोय, याच्या बाजूचा दगड याची क्वालिटी वेगळी आहे असं नाही आहे. मुळात जे जे काही वाजत असेल ते व्हायब्रेट होणं फार गरजेचं आहे. या दगडाला आतून तुम्ही बघाल, इकडे पोकळी आहे. या दगडाचा कमीत कमी भाग हा दुसऱ्या दगडाला रेस्ट झालेला आहे आणि हा मॅक्झिमम फ्लेक्झिबल दगड आहे, हा स्लिम दगड आहे. म्हणजे याच्याकडून आपण पण आदर्श घ्यायला पाहिजे. स्लिम असलं तर भरपूर आवाज छान खणखणीत आपला येऊ शकतो. म्हणजे हा व्हायब्रेट होण्यासाठी याला ही एअर इकडे मिळालेली आहे. याचा मॅक्झिमम सरफेस हा इन कॉन्टॅक्ट विथ एअर आहे. त्यामुळे याचे जे व्हायब्रेशन्स आहेत हे व्हायब्रेशन्स जास्त होतात आणि या स्टोनला लागून असणारी जी हवा आहे त्या हवेमध्ये हे व्हायब्रेशन्स
तयार होतात.
तयार होतात आणि ते आपल्या कानांपर्यंत येतात. बाजूच्या पण दगडामध्ये हेच कंटेंट असू शकतील, असतील. आता आपण काय अभ्यास केलेला नाही त्याचा, प्रत्येक दगड कसा आहे ते, पण असू शकतील. ते वाजत नाही त्याचं कारण त्याचा मॅक्झिमम भाग हा फिक्स कुठेतरी असतो, तो व्हायब्रेट होण्यासाठी तेवढा फ्री नसतो. म्हणजे ज्या ज्या गोष्टी व्हायब्रेट होतात त्या कशामुळे व्हायब्रेट होतात, तर त्या फ्री असतात, फ्री टू व्हायब्रेट. एक सिम्पल एक्झाम्पल फक्त मी देतो. एक कागद जर आपण फाडला तर त्याचा आवाज येतो आपल्याला आणि त्याच्यावरूनच ते टारा टारा जे काही आहे ते पुढे आलेलं आहे. पण तोच कागद म्हणजे काही वेगळे आवाज तुमच्या मनात आले असतील तर ते आपण सेन्सॉर सेन्सॉर सेन्सॉर. आणि जो कागद आहे तो कागद जर आपण आता पाण्यात भिजवला, पाण्यात भिजवून जर एक तोच कागद आपण आता फाडला तर नंतर आवाज येत नाही, कारण ते हेवी होतं आणि हेवी झाल्यानंतर तिथे व्हायब्रेशन्स तितक्या प्रमाणात निर्माण होत नाही. धन्यवाद.
मी एक उदाहरण देतो. येस, सरांनी जसं सांगितलं, सगळा कंटेंट हा एकच आहे सगळ्या रॉक कॉलमचा. फक्त काय आहे, आता तुम्ही बऱ्यापैकी लेडीज आहात इथं सगळे. आठवा की गव्हाचा डबा आहे, मोकळा असला की ठणठण वाजतो, भरलेला असला की वाजत नाही. सेम हे थोडासा लेअर असल्यामुळे हा वाजतो, बाकीचे हे भरीव आहेत सगळे पिलर्स, त्यामुळे ते
हॉलो आहे ना सर दगड?
बल्की.
हॉलो.
बल्की असल्यामुळे त्यामुळे तो आवाज त्यांच्यातून येत नाही, पण हा स्लिम असल्यामुळे येतो.
तर आणखी एक गोष्ट मी शेअर करतो. साऊथला तुम्ही गेला असाल, मदुराई मंदिरमध्ये बघितलेलं आहे.
बरोबर.
तर तिथे जे स्टोन म्हणजे ते नॅचरली निर्मित नाही येते, ते स्टोन माणसांनी तराशलेले आहेत आणि त्यामधून 7 स्वर आपल्याला ऐकायला येतात विविध ठिकाणी. जर आपण त्याला वाजवलं तर त्याच्यातून आपल्याला 7 आवाज, 7 स्वरांचे ध्वनी आपल्याला ऐकायला तिथं मिळतात.
हा एकच देतो. आणि तो हा पावसाळ्यात वाजून त्यांनी बघितला असेल, ते आले होते पावसाळ्यात.
सर काय फरक होता काय पावसाळ्यात वाजवलं?
थांबा, वाजवू नका, मला इकडे भीती वाटायला.
पडा बिडायचं तो नाही बघा, तो नाही तुम्ही आता वाजवल तो.
तो पहिली गोष्ट
तो सॉलिड आहे.
त्याला व्हायब्रेशनला वाव नाही.
पहिली गोष्ट त्याचा आकार बघा तुम्ही किती, त्याला व्हायब्रेट व्हायला चान्स आहे का?
चलो चलो,
हा किती हा स्लिम आहे.
हॉलो आहे.
हॉलो नाहीये, हॉलो नाहीये. हॉलोचा आणखी एक वेगळी गोष्ट आहे.
हॉलो नाही,
हॉलो नाही.
ओ एवढं वरती चढल्यावर खाली उतरता येईल ना?
येतं येतं, या. आम्ही आहोत, आम्ही कुठूनही तुम्हाला रेस्क्यू करू शकतो. या, ज्यांना हौस आहे त्यांनी नक्की या.
बाजूला उभी करा.
काय इश्यू नाही.
तिकडून येणाऱ्याकडून परत पडायला नको. खाली गेलं तर
यशोधन, हा, या सर.
मॅडम तुम्ही येणार आहे ना? हो येणार आहे की. ते तिकडची पुढची होते.
मात्र मोबाईल
ते वरचे सगळे दगड येतात का?
असं काही पोज नाही ना तुमची? अशी अशी
सर्जेराव पाटील काय म्हणतात नाही का आपल्या ग्रुपमध्ये? सर्जेराव 2 आणि 2 4.
2 आणि 2 4.
मी 2 करत नाही का? हा, ते 2 आणि 2 4.
हे काय किडा असेल.
थोडे थोडे क्लोज या.
पुढे या थोडे.
सर.
सारिका मॅडम, कुठली विक्टरी, लोकसभा की विधानसभा?
सगळ्या इथंच आहेत, माझ्याजवळच आहेत.
रेडी?
येस.
एक एक जल्लोष फोटो पाहिजे हो. असं काय आहे सगळं? हा, मिळमिळीत photo. Very good, very good. तुझं काय नाही, आनंद काही नाही झाला? असं नाही बरोबर, हे काय बरोबर नाही. रेडी रेडी, मजा, मस्त आहे फोटो. दाखवणारच नाही.
या अशा लहान मोठ्या दगडातून चढत उतरत बसत आम्ही वरती आश्मी स्तंभ पाहून आलो. माझी पाण्याची बाटली सॅकमधून पडली. अजूनही लोक तिथं फोटोशूट करायला आलेत सिंहासनावर बसून, खिडकीत उभारून. खूप मजा आली. 10 वाजले तरी आम्ही अजून इथं आश्मी स्तंभ पाहायला लागलो आहे. घरी यायला किती वाजतात कुणाला तर.